नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल आणि तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आहे माझ्या शंभू बाळाचं कर्णवेध संस्कार. असं म्हटलं जातं की हिंदू धर्मात, हिंदू संस्कृतीमध्ये सोळा असे संस्कार आहेत. त्याच्यातला नववा संस्कार म्हणजे कर्णवेध संस्कार. कर्णवेध संस्कार हा मुलीला आणि मुलाला दोघांनाही केला जातो. सो बाळाच्या जन्मानंतर बाराव्या दिवशी, सोळाव्या दिवशी किंवा तीन महिन्यापर्यंत आपल्याला हवं तेव्हा आपण ह्या कर्णवेध संस्कार हा करू शकतो. कर्णवेध म्हणजेच बाळाचे कान टोचले जातात, जे की सोनाराकडून टोचलेले कधीही चांगले असतात. असं म्हणतात की आता भरपूर वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहे, कान टोचण्यासाठी मशीन आलेलं आहे, बट कर्णवेधसाठी सोनाराकडनंच सोन्याच्या ताराने कान टोचले जातात, ते खूप उपयोगी असतात असं म्हणतात. सो इथे शंभू बाळाला आम्ही सोन्याच्या ताराने तर कान टोचलेले नाही आहे, त्याचे चांदीच्याच ताराने कान टोचलेले आहे. सो त्याच्यामुळे त्याचा कर्णवेध संस्कार आम्ही सोनाराच्या दुकानात जाऊन केलेला आहे. असं म्हणतात की सोनाराला आपल्याला घरी बोलवावं लागतं आणि मग हा संस्कार करावा लागतो, पण आमच्या घरी त्यांना काही बोलवता आलं नाही आणि तेही काही आले नव्हते. सो म्हटलं चला, जवळ सोनाराचं दुकान होतं, ओळखीची आहे ते, म्हणून त्यांच्याच शॉपवरती आम्ही गेलो होतो आणि त्यांच्याचकडनं आम्ही हे कर्णवेध संस्कार करून घेतलेले होते. आणि खूप छान त्यांनी शंभूचे कान टोचले होते. त्याला थोडा त्रास झाला, कितीही केलं तरी तो छोटासा जीव आहे, बाराच दिवसाचा आहे, सो त्याला त्रास तर होणारच आहे. आपल्याला थोडं जरी लागलं तरी एवढा त्रास होतो, तो बिचारा तर बाराच दिवसाचा आहे, त्याला तर त्रास होणारच. सो आज बाराव्या दिवशी नाही, सॉरी, आमचा शंभू सोळाव्या दिवशी आम्ही त्याचा कर्णवेध संस्कार करत आहे. आमच्या घरी म्हणजे माझ्या सासरकडचे सांगत होते की बाराव्या दिवशी त्याचा कर्णवेध संस्कार करा, बट आम्ही म्हटलं थोडे दिवस थांबू म्हणून सोळाव्या दिवशी त्याचं केलेलं आहे. सो त्याने खूप काही असा त्रास नाही दिला, बट एक कानाला जेव्हा आम्ही टोचून घेतलं, म्हणजे जेव्हा आता काकाने त्याला टोचला एक कान, तर तेव्हा त्याला एवढा त्रास नाही झाला, बट दुसऱ्या कानाला जेव्हा टोचलं तर त्याला थोडा त्रास झाला आणि तो रडला पण होता. सो हे साहजिकच आहे, काही जरी लागलं तर बाळ रडणारच, त्यांचं एक्सप्रेस करण्याचा हा एकच वे असतो, काहीही झालं तरी ते रडतातच. सो म्हटलं त्याला बघून माझ्याही डोळ्यात पाणी आलं होतं, कारण की एवढूसा जीव आणि त्याला आपण एवढा त्रास देतोय असं मला वाटत होतं. बट आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ह्या गोष्टी केल्या जातात आणि त्या खूप उपयोगी असतात असंही म्हणतात. सायंटिफिकली जर याचा उपयोग पाहिला तर असं म्हटलं जातं की आपल्या कानाची ते अक्युपंक्चर पॉईंट असतो की जो प्रेस झाल्यानंतर ज्या डोळ्यांच्या ग्रंथ्या असतात तिथे ते प्रेशर येतं आणि डोळे आपले छान होतात, बाळाला छान दृष्टी येते, तो छान डोळे लावून बघू शकतो, नजर लावून बघू शकतो असं म्हटलं जातं. आणि असे बरेच काही याचे फायदेसुद्धा आहेत. सो त्याचसाठी आहे आणि आपल्याकडे ह्या गोष्टी केल्या जातात. सो तुमच्याकडे कर्णवेध संस्कार कुठल्या दिवशी केला जातो, बाराव्या दिवशी का सोळाव्या दिवशी का सव्वा महिन्यानंतर, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला माहिती आहे याला खूप त्रास होतो आहे, बट हे करणं गरजेचं आहे. सो माझ्या सासरी तर ते बाराव्याच दिवशी कर म्हणून सांगत होते, पण आमचं होतं की सव्वा महिन्यानंतर करावं, कारण की तोपर्यंत बाळ चांगला थोडा मोठा होऊन जाईल, त्याला काही त्रास होणार नाही. बट घरचे म्हटले की त्याची पुढच्या महिन्यात वॅक्सिन पण असणार आहे, तर त्याला तोही त्रास होईल, शिवाय तुम्ही त्याचे कान टोचाल तर त्याला तोही त्रास होईल, तर दोन्ही गोष्टी एकाच वेळेस होईल, त्याला त्रास भरपूर होईल. त्यापेक्षा आत्ताच सोळाव्या दिवशी त्याचे कान तुम्ही टोचून या.
बिचाऱ्याला आलो कान टोचून, बरं रडला नाही तो जास्त.
हा ना, पक्का घ्या बाबा सारखा.
घरी गेल्यावर कुरकुर नको करायला पण त्याने रात्री.
हा, काय माहिती, कारण आज रात्री रात्र गाजवलं नव्हतं आपल्याला.
आता वाजले आहे दीड, माझं बाकी आहे जेवण. म्हटलं आधी याचं काम आपण म्हटलं आधी याचं काम आवरून घेऊया, कारण की याचे कान टोचायचे होते. बाराव्याच दिवशी कान टोचतात, पण ठीक आहे, आज सोळावा दिवस आहे त्याला, तर काही हरकत नाही आज पण कान टोचले तरी. आमचं तर सव्वा महिना झाल्यानंतरच टोचायचं चालू होतं, कारण की भरपूर जण सांगत होते कवळे कान आहे त्याचे, तर एवढ्या लवकर टोचू नका. बट माझ्या सासरकडच्यांचं चालू होतं की आत्ताच टोचून घ्या, कारण की पुढच्या महिन्यात त्याच्या लसी पण आहे, तर त्याला दोघी गोष्टी जड पडतील, तो खूप त्रास देईल. त्याच्यामुळे म्हटलं चला आता. सकाळी मालिशवाल्या आजी आल्या होत्या, त्यांनी छान त्याची मालिश केली, आंघोळ केली, त्याला झोपी घातलं. मग म्हणून आम्ही त्याला तसंच झोपेतूनच तसंच उचललं आणि कान टोचायला घेऊन गेलो. त्याच्याचमुळे भाऊ एवढा काही रडला नाही, त्याने शंभूने काही त्रास दिला नाही एवढा. बट आता झोपेतून उठल्यानंतर माहीत नाही काय करतो. मी पण आता जेवण करून घेते. Pregnancy नंतर असं काही हालत होईल माझी मला माहीत नव्हतं, बट ठीक आहे, चलेगा. सो इथे याने खूप किरकिर केलं दुपारी, बट आता याला झोपी लावलेला आहे आणि मी इथे काम करत आहे त्याचं नाव शोधायचं. सो त्याचे बाबा म्हटले की तुला वेळ भेटेल तसं नाव शोध आणि मला सांग, आपण एखादं छानसं नाव असं शोधू आणि मग ठेवू. दुपारी शंभूचे कान टोचून आल्यानंतर त्याने थोडं किरकिर केली. त्यानंतर मग त्याला पाजून झोपी लावलं, झोळीतच टाकलं होतं. मग एक मिनिट, ऐकू माझी शोण्या, त्याला झोपी लावलं. त्यानंतर तो संध्याकाळी उठला होता. संध्याकाळी पण त्याने खूप किरकिर किरकिर केली, बट ठीक आहे, तो आज उद्यामध्ये थोडा त्रास देईलच, तेवढं आम्हाला आता सहन करावं लागेल. मग संध्याकाळी पुन्हा त्याला पाजून थोडंसं शांत करून झोळीत टाकले. अजून झोपला आहे तो. सो त्याचं जेव्हाही कान दुखतो तेव्हा तो रडतो, किरकिर करतो, तर चालेल एक दोन दिवस. आणि इथे थोडा वेळ मी माझं नाव शोधायचं चालू आहे शंभूसाठी. सो त्याचे बाबा म्हटले की तुला वेळ भेटेल तसा, तुला आवडेल तसं नाव शोध, त्यातले आपण जे छान वाटेल, जे आपल्याला आवडेल ते आपण ठेवूया. सायमल्टेनियसली याला झोका देण्याचंही काम चालू आहे आणि इथे नाव शोधण्याचं तेही काम चालू आहे. आता रात्री शंभू त्रास देतो का नाही मला माहीत नाही, बट बघू, त्याच्याकडे लक्ष राहीलच, कारण की त्याचा कान दुखेलच. एक ते सोनार पण बोलले दोन तीन दिवस त्याच्या कानात तुम्ही तेल सोडा आणि तोपर्यंत ते सावरून जाईल असं थोडे दिवस. बट बघू, मालिश करतानाही आजीला सांगावं लागेल थोडं त्याचं कान सांभाळून, नाही तर तो खूप रडेल, त्रास देतोय. आता दिवसा तर काही त्याने त्रास एवढा दिलेला नाही, संध्याकाळी तेवढंच किरकिर करत होता. आता माहीत नाही रात्र आम्हाला जागवतो की काय. सो त्याचे मी अपडेट्स देत राहील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.